लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील वैद्यकीय टीममुळे एका रुग्णाला पुनर्जन्म प्राप्त झाला असून रुग्णाच्या नातेवाईकांनी आयजीजीएचच्या वैद्यकीय टीमचे कौतुक केले. इचलकरंजी येथील नाईकमळा परिसरातील रहिवासी नवनाथ महादेव माळी यांना छातीत दुखत असल्याने 19 फेब्रुवारी 2024ला त्यांना तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात तपासणीसाठी दाखल करण्यात आले होते. त्यांची वैद्यकीय अधिकारी यांनी प्राथमिक तपासणी केल्यानंतर त्यांचे बीपी व हृदयाचे ठोके कमी पडत असल्याचे निदर्शनास आल्याने त्यांनी रुग्णाला अत्याधुनिक अतिदक्षता विभागात दाखल केले. अर्ध्या तासानंतर त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचे हृदय बंद पडले. त्यावेळी वैद्यकीय अधिकारी व त्यांच्या टीमने अथक प्रयत्नानंतर बंद पडलेले हृदय पुन्हा सुरू करण्यात यश आले. डॉक्टर इम्रान तांबोळी, डॉक्टर संचिता काजवे, अधिपरिचारक रणजित कलगुडगी, परिसेविका सरोज शिंदे, अधिपरिचारिका अपर्णा जोशी, कक्षसेवक योगेश हजाम यांच्या टीमने प्रयत्न केले. या रुग्णाला एक नवीन जीवनदान देऊन रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांच्या उपचारामध्ये योग्य ती खबरदारी घेतली जात असल्याचे दिसून येते. रुग्ण नवनाथ माळी यांनी प्रकृती स्थिर झाल्यानंतर रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नंदकुमार बनगे यांची भेट घेऊन रुग्णालयाने केलेल्या प्रयत्नांचे आणि वैद्यकीय टीमचे आभार मानले. तसेच रुग्णालयात सध्या सुरू असलेल्या सोयीसुविधाबाबत त्यांनी आपले समाधान व्यक्त केले. तर रुग्णाच्या नातेवाईक, समाज बांधवांनी आयजीजीएचच्या वैद्यकीय टीमचे कौतुक केले.
संचालक नवनाथ माळी.
राज सरकार.
महिना पूर्वी, महिना दीड महिन्यापूर्वी अटॅक आला होता. योगायोगाची गोष्ट की आम्हाला कॉल आला की असं असं झालं, आयजीएममध्ये आणले. तर त्या पिरियडमध्ये फर्स्ट अटॅक आला होता, तेव्हा सरांनी सांगितले की अटॅक आलेला आणि याला आपण आयसीयूमध्ये घ्यावं. पूर्वमध्ये दुसरा अटॅक आला होता, त्यावेळेला पूर्ण त्याचं शरीर गार होतं. त्यावेळेला इम्रान सर, तांबोळे सर असतील, त्यांचा स्टाफ असतील, की त्यांनी बरेच प्रयत्न करून, पंपिंग करून एवढा प्रयत्न केला की त्या प्रयत्नाला यश आलं. त्यामुळं आज आमच्या समाजाचे संचालक आज परत एक नवीन दिवस बघतात की आम्हाला त्यावेळेला बघितल्यानंतर असं वाटलं की पेशंट आमच्या हाती लागणार नाही, की आयजीएम सारख्या हॉस्पिटलमध्ये, सरकारी हॉस्पिटलमध्ये की हे होणार नाही, शक्य नाही. पण जे शक्य होणार नाही ते तांबोळे सर आणि त्यांचा स्टाफ हे आम्हाला शक्य करून दाखवलं आणि आमचा विश्वास वाढवला. त्यामुळं आयजीएम सारख्या हॉस्पिटलमध्ये पण ही चांगली सेवा मिळते, लोकांनी गैरसमज करू नये आणि आमच्या निदर्शनास आणून दिले. त्यामुळे आज आमच्या समाजाचे संचालक हे नवनाथ माळी आज आजचे दिवस बघतात. त्यामुळं या आयजीएमच्या स्टाफचा किंवा तांबोळे सरांचा, ते ज्यावेळी ते हजर होतील त्यावेळी त्यांचा मी मनपूर्वक आभारी आहोत.
पूर्ण समाजाचा आणि त्यांचा टीमचा आम्ही आभार.